NEET U G दोन हजार पंचवीसची परीक्षा अगदी एक तीन महिन्यावर येऊन ठेपले. त्याचे फॉर्म भरण्याची प्रक्रियासुद्धा आपल्याला अगदी पंधरा दिवसामध्ये सुरू होऊ शकते. एन टी एच्या नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याला आप आपल्या सर्वांना आम्ही इन्फॉर्मेशन देणारच आहोत, परंतु सर्व विद्यार्थी आणि पालकांना, महाराष्ट्रातील तमाम सर्व पालकांना एक फॉर्म भरण्याच्या पूर्वी आपल्याकडे काही डॉक्युमेंट्स फिजिकली किंवा काही इन्फॉर्मेशन स्वरूपामध्ये काय हवी आहे, पाहिजे आहे, ते आपण तयारी राहायला पाहिजे. म्हणून मी तुमच्यासमोर एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहे. ते म्हणजे काही फिजिकल स्वरूपामध्ये डॉक्युमेंट्स फॉर्म भरण्यासाठी लागतात आणि काही नुसती इन्फॉर्मेशन लागते की जे आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागत नाहीत. त्या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन देण्याचा मी या छोट्याशा व्हिडिओमधून प्रयत्न करणार आहे. <clears throat> कदाचित आपल्या सर्वांना नीटचा फॉर्म भरण्याच्या पूर्वी आपल्याकडे काही इन्फॉर्मेशन कलेक्ट करून ठेवली तर त्याचा तुम्हाला फॉर्ममध्ये अगदी सोप्या पद्धतीनं होऊ शकते. मी नीट यू जी दोन हजार चोवीसची परीक्षा ज्या पद्धतीनं झाली आणि त्यामध्ये जे फॉर्म्स भरण्यात आलेले होते त्या फॉर्म्समध्ये जी काही इन्फॉर्मेशन आपल्याला अवेलेबल होती त्या संदर्भातच मी आज तुमच्यासमोर माहिती सांगणार आहे. कदाचित दोन हजार पंचवीससाठी फॉर्ममध्ये काही थोडासा बदल झाला तर ते मी त्या त्यावेळेस सांगेल. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो असतो तो म्हणजे नेम, म्हणजे नाव. विद्यार्थ्याचं पूर्ण नाव लागेल, एकतर सरनेम, नेम आणि फादर्स पेरेंट्स नेम. त्यानंतर जे एक महत्त्वाचा टॉपिक जो असतो तो म्हणजे बारावीचं स दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट. आता काही वेळा फोट बऱ्याच वेळा असं गोष्टी होता की भा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट जे आहे ते I C S C आणि सी बी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट एकच असतं. ज्या मार्कशीटवरती आपला जन्मतारीख आहे त्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट किंवा पासिंग सर्टिफिकेट म्हणतो, ते आपल्याकडे असणं आवश्यक आहे. फॉर्ममध्ये संपूर्ण नाव लिहायचं आहे, त्याचबरोबर मदर्स नेमसुद्धा लिहायचं आहे, आईचं नावसुद्धा आपल्याला त्यामध्ये लिहावं लागत असतं. आता बारावीच्या ज्या विद्यार्थ्यांनी सध्या अपियर आहेत, दोन हजार पंचवीसमध्ये बारावीची परीक्षा देणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, हे पास्ड आहेत किंवा अपियर आहेत, हा एक टॉपिक तुमच्यासमोर मांडला जात असतो, ते तुम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगायचं आहे. त्यानंतर पोस्टकार्ड साईज आणि पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागत असतात. त्याचबरोबर आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स आणि पासपोर्ट किंवा अपार I D card असेल किंबहुना डिजी लॉकर असेल, ह्या सर्व गोष्टीमधील एक टॉपिक तुमच्याकडे अपडेटेड असला पाहिजे. त्यानंतर तुमचं पाठीमागच्या दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये मात्र ॲड्रेस संदर्भामध्ये सुद्धा प्रेझेंट आणि परमनंट ॲड्रेस तुम्हाला विचारला जात असतो.
मग जे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. काही वेळा त्यांची त्यांनी प्रूफ पण मागितलेला आहे, म्हणजे ॲड्रेसच्या सध्या संदर्भामध्ये प्रूफसुद्धा मागितलेला होता. आता या संदर्भामध्ये काही लेखी स्वरूपामध्ये गोष्ट लागणार आहे, त्यामध्ये फक्त फुल नेम, मदर्स नेम, बारावी पासड आहे किंवा अपियर आहे ते आपल्याला अगदी फक्त मेन्शन करायचं आहे. फोटो पोस्टकार्ड साईज आणि पासपोर्ट साईज आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे, आवश्यक असणार आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड यापैकी गोष्ट लागणार आहे. त्यावेळेस ॲड्रेस आणि प्रेझेंट किंवा परमनंट याचा प्रूफसुद्धा कधी कधी मागू मागू शकतात. त्या संदर्भात कोणते कोणते प्रूफ असतात ते मी तुम्हाला त्या त्यावेळी सांगेन. परंतु जे फिजिकल डॉक्युमेंट्स आहेत आणि महत्त्वाचे त्याच्या संदर्भातले जे काही टॉपिक आहेत ते मी तुम्हाला मांडण्याचा सध्या प्रयत्न करणार आहे. पहिलं जे डॉक्युमेंट आहे त्याला latest passport size photo J P G फॉर्मेटमध्ये पाहिजे आणि त्याचा जो साईज आहे ते दहा के बीपासून ते दोनशे के बीपर्यंत असणं आवश्यक आहे. त्याची साईज असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचा पासपोर्ट साईजचा लेटेस्ट फोटो म्हणजे तो जानेवारी नंतरचा असला पाहिजे आणि त्याची जी साईज आहे ती दहा के बीपासून दोनशे के बीपर्यंत असेल तरच अपलोड होते. त्या फोटोवरती स्वतःचं नाव असलं पाहिजे आणि डेट ऑफ क्लिक म्हणजे डेट ऑफ क्लिक म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तो फोटो काढलेला आहे तो तारीख लिहायची आहे. बऱ्याच वेळा काही जण त्याच्यावर जन्मतारीख वगैरे टाकू का असं विचारतात, तर जन्मतारखेचा काही संबंध नाही. ज्या दिवशी हा फोटो काढलेला आहे त्या दिवशीची तारीख त्या ठिकाणी टाकायची. कदाचित नाव आणि जन्मतारीख ज्या दिवशीचा फोटो काढल्याची तारीख आहे ते टाकली किंवा नाही टाकली तरी काही वेळा संबंध येत नाही आहे. नंतर दुसरा जो टॉपिक आहे म्हणजे पहिला टॉपिक सांगितला लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर पास पोस्टकार्ड साईज फोटो म्हणजे पोस्टकार्ड साईज म्हणजे चार इंच बाय सहा सहा इंच असणारा जो फोटो आहे तो असणं आवश्यक आहे, ते पण जे पी जी फॉर्मेटमध्ये आणि त्याचंसुद्धा दहा के बीपासून दोनशे के बीपर्यंत आपल्याला फोटो आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा जो टॉपिक लागणार आहे तो म्हणजे सिग्नेचर, ज्याला आपण सिग्नेचर म्हणून तो एक एका कोऱ्या पेपरवरती लिहून त्याचा जे पी जी फॉर्मेटमध्ये ठेवायचा आणि फोर के बीपासून ते थर्टी के बीपर्यंत त्याची साईज असली पाहिजे. Right and left thumb impression म्हणजे चौथा टॉपिक कोणता असेल तर light and right and left thumb impression म्हणजे उजवा आणि डावा हाताचा अंगठ्यांचे इम्प्रेशन एका कोऱ्या कागदावर करून त्याचबरोबर पाचही बोटांचं ठसेसुद्धा आपल्याला या टॉपिकमध्ये काढायचे आहेत आणि त्याची साईज मात्र दहा के बीपासून दोनशे के बीपर्यंत असली पाहिजे तरच ते अपलोड होणार आहे, ते पण आपल्याला त्यावेळेस लागणार आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी कम डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. जे विद्यार्थी ओ सी I candidates असते त्याच्यासाठी ओ सी I card लागेल. एन आर I डॉक्युमेंटसाठी त्यांचं काही गोष्टी जे काही आपल्याकडे पी डी एफ असेल त्या पी डी एफ स्वरूपामध्ये लागणार आहे. परंतु ही जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे किंवा ओ सी आय किंवा एन आर I certificate आहे ते आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये पन्नास के बीपासून तीनशे के बीपर्यंत आपल्याला त्याची साईज असणं आवश्यक आहे. क्लास टेन बोर्ड सर्टिफिकेट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आपल्याला पाहिजे.
त्यानंतर बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा असलं तरी चालेल, नसलं तरी चालेल, कारण बऱ्याच वेळा अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांकडे ते नसणार आहे, त्यामुळे ते शंभर टक्के लागणार नाही. असेल तर तुमच्याकडे माहिती स्वरूपामध्ये असा, तुम्ही ज्यावेळेस अपियर असाल त्यावेळेस तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती द्यायची नाही आहे. त्यानंतर जो पुढचा टॉपिक येतो तो पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये डिटेल्स काही विच गोष्टी विचारल्या जातात, ते तुम्हाला त्यावेळेस सांगावं लागत असतं. त्यानंतर जो नवव्या नंबरचा जो टॉपिक आहे त्याला आधार कार्ड अपडेटेड असलं पाहिजे, म्हणजे आधार कार्डवरचं नाव आणि दा बा दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटचं नाव हे सेम असलं पाहिजे. त्याचा सिक्वेन्स मागं पुढं झाला तरी चालू शकतो. फोटो मात्र रिसेंट असायला पाहिजे आणि अपडेटेड आधार कार्ड असावं, जन्मतारीख त्याच्यावरती अपडेटेड असली पाहिजे. नावामध्ये चेंज करायला फारसं जाऊ नका, आयुष्यभरात फक्त नाव दोन वेळा चेंज करता येऊ शकणार आहे. सिक्वेन्स मागं पुढं असेल तर काही हरकत येत नाही आहे. त्यानंतर दहाव्या नंबरचं जे टॉपिक आहे ते पास्ट एक्झाम अटेम्प्ट्स, नीट किती वेळा परीक्षा दिली हा प्रश्न त्यावेळेस विचारला गेलेला असतो, पण तुम्ही त्या ठिकाणी खरी किंवा खोटी माहिती काहीही दिली तरी त्याचा काही विषय येत नाही. त्यानंतर पेरेंट्सची इन्फॉर्मेशन येते, त्या पेरेंट्स इन्फॉर्मेशन म्हणजे त्याचा इन्कम असेल, त्याचं नाव असेल किंवा ह्या सर्व गोष्टी म्हणजे त्यांचं शिक्षण वगैरे, एज्युकेशन वगैरे सर्व विचारलं जातं, पण ते फक्त लिखित स्वरूपामध्ये आपल्याला लिहायचं आहे. त्याचे काही क्लॉजेस आहेत, तुमचं उत्पन्न किती आहे वगैरे किंवा तुमचं शिक्षण काय झालं ह्या संदर्भामध्ये सुद्धा काही टॉपिक असतात, ते आपल्याला क्लिक करावं लागतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे बाराव्या नंबरचं गोष्ट लागणार आहे, त्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो. आता सेंट्रल लेवलवरती एकूण पाचच कॅटेगरी असतात आणि एन टी ए हे सेंट्रल एक्झाम घेत असतं, त्यामुळे तुम्हाला C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमध्ये लागणारे डॉक्युमेंट्स हे वेगळे असतील, परंतु एन टी एकडे फॉर्म भरण्यासाठी मात्र तुम्हाला काही वेगळे डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि त्या डॉक्युमेंट्समधला महत्त्वाचा टॉपिक म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आहे. मग ओपनसाठी काय लागणार आहे का, तर काही आवश्यक लागणार नाही. त्यामुळं जे पाच कॅटेगरी आहेत त्यामध्ये ओपन, ई डब्ल्यू एस आणि O B C, S C आणि एस टी असे पाचच कॅटेगरी आहेत, त्यामुळे ओपनसाठी काही आवश्यकता नाही. पण ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी मात्र तुम्हाला सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. आता बऱ्याच वेळा सेंट्रल आणि स्टेटचं कास्ट सर्टिफिकेटच्या संदर्भात मी डिटेल व्हिडिओ पाठीमागे टाकला होता, परंतु सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट हे फॉर्म नंबर नाईन असतो ओ बी सीसाठी, त्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर एकत्रच असतं, मात्र सेंट्रलला व्हॅलिडिटी आवश्यक लागत नाही. त्यामुळं स्टेटमध्ये ओ बी सीसाठी तुम्हाला कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर असे तीन वेगवेगळे सर्टिफिकेट लागत असले तरी पण एन टी एकडे फॉर्म भरताना मात्र ओ बी सीचं सेंट्रलचं सर्टिफिकेट काढणं आवश्यक असतं आणि ते तुम्ही काढायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या V J, S B C, O B C, त्याचबरोबर N T one two three या सर्व कॅटेगरी ज्या आहेत त्या सर्व ओ बी सीमध्ये सेंट्रलवरती जात असतात. त्यामुळे ह्या सर्व कॅटेगरीच्या N T, B C D, V J आणि त्याचबरोबर एस बी सी आणि ओ बी सी ह्या विद्यार्थ्यांना मात्र सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट नऊ नंबरचा फॉर्म की जो त्याच्यावरतीच नॉन क्रिमिलेअर असतं, एकच सर्टिफिकेट असतं सेंट्रलला आणि कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता लागत नाही, ते सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. एस सी आणि एस टीसाठी मात्र जे काही सेंट्रलमध्ये एस सी असेल तेच आपल्या स्टेटमध्ये पण एस सी असतं, त्यामुळे एस सी आणि एस टीसाठी सेप सेपरेट सेंट्रल आणि स्टेटचं अशा प्रकारचं सर्टिफिकेट आवश्यक नाही. आणि बऱ्याच वेळा एस सी आणि एस टीसाठी जे कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे त्याच्यासाठी व्हॅलिडिटी मात्र तुम्हाला यासाठी मागितली जात नाही. तुम्हाला स्टेटमध्ये ज्यावेळेस काउन्सिलिंग प्रोसेस महाराष्ट्राची होईल सुरू त्यावेळेस सी ई टी सेलकडे फॉर्म भरत असताना मात्र तुम्हाला त्यावेळेस त्या गोष्टी लागणार आहेत. त्यामुळे आता एस सी आणि एस टीसाठी मात्र आपण असं लक्षात घ्यायचं आहे की जे तुम्ही स्टेटचं काढलेलं आहे ते सेंट्रलचं पण आहे आणि तुम्हाला फक्त स्टेट सर जे काही कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक रा राहत नाही सेंट्रलच्या एन टी एकडे फॉर्म भरत असताना. त्यानंतर पुढचा जो एकच कॅटेगरी जी राहिली त्याला आपण ई डब्ल्यू एस असं म्हणू. ई डब्ल्यू एस ह्या कॅटेगरीचे वेगवेगळे नॉर्म्स आहेत सेंट्रल आणि स्टेटमध्ये. अनेक्झर आय ज्याला म्हणतो त्याला आपण central E W S certificate असं म्हणतो आणि अनेक्झर ए ज्या ज्याने लिहिलेलं आहे म्हणजे ज्याच्यावरती ज्या सर्टिफिकेटवर लिहिलेलं असेल ते मात्र स्टेटचं असतं. बऱ्याच वेळा काही गोष्टींच्या चुका होतात आणि ते अपलोडिंगमध्ये बऱ्यापैकी चुका होतात, पण चुका झाल्या तरी पण ते परत दुरुस्त करता येऊ शकतात, पण शक्यतो आपल्या विद्यार्थ्यांनी चुका होऊ नये असं मला वाटतं. अनेक्झर आय नावाचं जे सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे त्याचे नॉर्म्स वगैरे वेगळे आहेत, त्या नॉर्म्समध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्ही ई डब्ल्यू एससाठी क्लेम करू शकता आणि फॉर्म भरू शकता. से त्यानंतर बाराव्या नंबरचं जे कास्ट सर्टिफिकेट ही गोष्ट आहे ती आपल्याला <clears throat> बऱ्याच वेळा अपलोड करावं लागत नाही आहे की, परंतु त्याच्यावरचा नंबर वगैरे मागितला जातो, कदाचित कधी कधी अपलोडसुद्धा करता येऊ शकणार आहे. तुम्ही सर्वांनी विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एस असेल, ओ बी सी आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलचं काढून ठेवायला हरकत नाही. त्यानंतर पुढचा जो टॉपिक तेरावा नंबरचा जो येतोय तो आपल्याला पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट म्हणू, ज्याला आपण पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणतो किंवा फिजिकली हँडिकॅप्ड विद्यार्थी असतो, ज्याला त्यांचं मात्र सिव्हिल हॉस्पिटलचं जे सर्टिफिकेट आहे ते आपल्याकडे असेल आणि त्याचे जी फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त जर तुमच्याकडे डिसेबिलिटी असेल तर तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामध्ये फॉर्म भरता येऊ शकतो. आणि जर ते डिसेबिलिटी तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलच्या अथॉरिटीनं सिव्हिल सर्जनकडून सर्टिफिकेट मिळालेलं असेल तर तुम्हाला जो काही नीटचा परीक्षा आहे ते तीन तासाच्या ऐवजी तुम्हाला साडेतीन तासाचा वेळ तुम्हाला पी डब्ल्यू डी स्टुडंटसाठी मिळत असतो. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्याकडे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट असेल अशा विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये त्याचा वापर करायला हरकत नाही. बऱ्याच वेळा हे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आपल्याला प्रत्यक्ष काउन्सिलिंगला चालत नाही, हे घेऊन तुम्हाला जे काही सेंटर्स नॅशनल लेवलवरती आहेत त्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला इलिजिबिलिटी कम डिसेबिलिटी असण्याचं एक सर्टिफिकेट आपल्याला मिळत असतं. ते जे जे हॉस्पिटल असेल किंवा एम्स नागपूर या ठिकाणी आणि काही हिअरिंग सेंटर वगैरे, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन तुम्हाला एक नवीन सर्टिफिकेट द्यावं लागतं की जे आत्ताचं सिव्हिल हॉस्पिटलचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला तिकडे देऊन ते व्हॅलिड इलिजिबिलिटी कम डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट तुम्हाला घ्यावं लागतं. परंतु त्यानंतरच तुम्ही त्याचा त्या कॅटेगरीचा लाभ घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. परंतु सध्याच्या मितीला परीक्षेला तुमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटलचं जरी समजा असेल तरीसुद्धा तुम्हाला त्याचा पी डब्ल्यू मधून तुम्हाला फॉर्म भरता येऊ शकतो. त्याचबरोबर तुम सिव्हिल हॉस्पिटलच्या सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला अर्धा तासाचा वेळसुद्धा जास्त मिळू शकणार आहे. एकंदरीत आजच्या आपण नीट यू जीचा फॉर्म भरत असताना लागणाऱ्या आवश्यक गोष्टींचं तुम्ही तयारी सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी करायला पाहिजे या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आणि आपल्या सर्व मित्रांना आणखी एकदा मी एक गोष्ट रिवाईज करून सांगतो. फोटो जो असतो त्याच्यानंतर जो फोटो काढलेला जाणार आहे तो कंप्लीट म्हणजे कॉम्प्युटर जनरेटेड फोटो नसला पाहिजे, तो प्रत्यक्षात फोटो असला पाहिजे आणि दुस ते ॲक्सेप्ट होत नाही, कॉम्प्युटर जनरेटरचा फोटो होत नाही, जो आहे तसा पाहिजे. त्याच्यामध्ये एट्टी पर्सेंट हे आपलं चेहरा दिसला पाहिजे. बऱ्याच वेळा कान पण दिसले पाहिजे असं म्हटलं जाते. काही वेळा कान नाही दिसले तरी पण एट्टी पर्सेंट हे कव्हर झालं तरच त्याचा उपयोग होतो. बऱ्याच वेळा आपला फोटो शिवाय जर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होत राहतो, हे पण तुम्हाला माहिती असली पाहिजे. त्या फोटोबरोबर चष्मा असला तर चालतो, परंतु गॉगल मात्र चालत नाही. त्याचबरोबर कॅप असेल किंवा काही काही गोष्टी आपल्या वापरत असाल, हिजाब वगैरे काही काही समजा मुस्लिम असतील किंवा इतर काही गोष्टींच्या सं संदर्भामध्ये तुमचा काही रिलिजियस काही ड्रेस असेल तर तो त्याच्यामधून तुमचा चेहरा जो आहे तो एट्टी पर्सेंट दिसला पाहिजे, तो टॉपिक लागेल. आणि त्याचा बॅकग्राऊंड आहे ते व्हाईट असलं पाहिजे, म्हणजे तुमच्या फोटोचं बॅकग्राऊंड हे व्हाईट किंवा क्लिअर असलं पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. ते फोटो जे आहेत ते सहा ते आठ स्वरूपामध्ये पाहिजे आणि पोस्टकार्ड साईज चार बाय सहाचे फोटो तुम्हाला जवळपास चार ते सहा आपल्याकडे ठेवायचे आहेत. बऱ्याच वेळा एक जानेवारी नंतरचा तो फोटो असला पाहिजे. आणि फोटोचं जे महत्त्वाचं तुम्हाला मी मगाशीच सांगितलेलं आहे की तो सरळ फोटो काढला पाहिजे आणि एट्टी पर्सेंट आपला चेहरा क्लिअर दिसला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा right and left thumb with fingers सुद्धा आपल्याला एका शाईमध्ये किंवा याच्या याच्यावरती करून ते फोटो पण आपल्याला लागत असते, त्याची साईज पण आपल्याला त्यावेळेस लागते. आणि आपली सिग्नेचर जी आहे त्या सिग्नेचरचा फोटो काढून दहा किंवा चार ते दहा के बी पीमध्ये के के बीची साईजमधून आपल्याला अपलोड करावे लागते जे पी जी फॉर्मॅटमध्ये. हा सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहेत. म्हणजे जे गोष्टी तुम्हाला लागणार आहेत त्या मी सांगितल्या, डॉक्युमेंट्स कोणत्या लागू शकतात त्या पण गोष्टी सांगितल्या. ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे तयार ठेवा. कदाचित ह्याच्यामधील काही गोष्टी नसतील तर तुम्हाला आणखी भरपूर सारा वेळ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही करून घेऊ शकता. विद्यार्थ्यांना याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं डिस्टर्ब करू नका. ज्यावेळेस फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला फोटोच्या संदर्भात सांगेल, त्यामुळे फोटो त्यावेळेस काढला तरी चालू शकेल. परंतु काही गोष्टी ज्या इतर आहेत त्या तुम्ही तयारी राहा, म्हणजे तुमची पळापळी होणार नाही. आपल्या सर्व तमाम महाराष्ट्रातील आणि यूट्यूबच्या चॅनलच्या असणाऱ्या सर्व व्ह्युअर्सना हा एक मार्गदर्शक आणि दिशादर्शक असणारा चॅनल आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नीट यू जीचा फॉर्म भरण्यासाठी लागणाऱ्या डॉक्युमेंट्स आणि इतर इन्फॉर्मेशन, डिटेल इन्फॉर्मेशनच्या संदर्भामध्ये हा जो व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा जो प्रयत्न केला, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.